समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
टाळ मृदुंगाच्या गजरामध्ये अतिशय आनंदी वातावरणामध्ये कुमठे येथील गुरु हैबतराव बाबा भजनी मंडळ दिंडी सोहळ्याचे कुमठे फाटा येथील चिंतामणी बंगल्यापासून मोठ्या उत्साहात प्रस्थान झाले. वडूज येथील निवृत्त जिल्हा न्यायाधीश बाळासाहेब काळे, मदमापूरवाडी येथील बलभीम मठाचे बजरंग गिरी महाराज, ज्येष्ठ कार्यकर्ते कॉम्रेड कृष्णराव बनसोडे, यश शेतकरी कंपनीचे कार्यकारी संचालक ओंकार भगत, संचालक राजेंद्र भगत, पोलीस हवालदार सचिन साळुंके, विक्रम लावण, युवा नेते चंद्रसेन देशमुख, हरिभक्त पारायण रघुनाथ फडतरे, विलासराव देशमुख, किरण जाधव, नामदेव राऊत आदी मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये प्रस्थान शुभारंभ झाला. तेथून पुढे शिंग तुतारीचा निनाद करत टाळ मृदुंगाच्या तालावर जय जय राम कृष्ण हरी पुंडलिकवर देवहरीचा जय जयकार करत वारकऱ्यांची पावले चालत राहिली. कोरेगाव शहरातून प्रदक्षिणा घालून रात्री माहेश्वरी मंगल कार्यालयात उशिरा दिंडी सोहळा आला. या ठिकाणी राधाकृष्ण या गवळणींच्या तालावर तल्लीन होऊन महिला आणि पुरुष वारकऱ्यांनी फुगडीचा फेर धरला. त्यानंतर भोसले ब्रदर्सच्या वतीनं वारकरी भाविकांना भोजन प्रसाद वाटप करण्यात आले. त्यानंतर रात्री उशिरा आळंदीकडे दिंडीचं प्रयाण झालं. दिंडी चालक ज्ञानेश्वर उर्फ निलेश दत्तात्रय पांचाळ यांनी स्वागत केले. धनंजय क्षीरसागर यांनी सूत्रसंचालन केले. अमर सुतार यांनी आभार मानले. यावेळी पोलीस पाटील जयवंत जगदाळे, विठ्ठल साखर कारखान्याचे निवृत्त MD Mansingrao Chavan, रुईचे कार्यकारी सरपंच सागर सुतार, सचिन जगदाळे, कुलदीप जगदाळे, प्रकाश जगदाळे, सत्यवान जगदाळे, कांतीलाल सुतार, अनिल चव्हाण, रामदास शिंदे, संदीप चव्हाण, रामचंद्र पवार, संतोष जगदाळे, सचिन शिरतोडे, नितीन जाधव, निलेश शिंदे, किरण जगदाळे, विक्रम शिंदे, सयाजी चव्हाण, वैभव पंडित, सूरज भांडवलकर, दिलीप पंडित, अतुल सुतार, पोपट सुतार आदी मान्यवर उपस्थित होते.
यांनी आपल्या श्री गुरु हैबतराव बाबा सांप्रदायिक भजनी मंडळ दिंडीचे प्रस्थान आपल्या सर्वांच्या उपस्थितीत होत आहे. या प्रस्थानासाठी भजनी मंडळ दिंडीवर मनापासून प्रेम करणारे सर्व हितचिंतक, कुमठे ग्रामस्थ, वारकरी, महिला उपस्थित राहिल्या, त्याबद्दल दिंडीच्या वतीनं आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. आजच्या या प्रस्थान शुभारंभासाठी खास करून वडूजचे सुपुत्र आणि निवृत्त जिल्हा न्यायाधीश सन्माननीय बाळासाहेब काळेसाहेब उपस्थित राहिलेले आहेत. त्याचबरोबर खटाव तालुक्यातील ज्येष्ठ कार्यकर्ते आणि डांबेवाडीचे माजी सरपंच कॉम्रेड कृष्णराव बनसोडे काका उपस्थित आहेत. त्याचबरोबर सासवडच्या सोपान काका दिंडी सोहळ्याचे विनेकरी हरिभक्त परायण रघुनाथ महाराज उपस्थित आहेत. त्याचबरोबर पुसेगाव येथील यश शेतकरी कंपनीचे डायरेक्टर कार्यकारी संचालक ओमकार भगत आणि संचालक सन्माननीय राजेंद्र भगत साहेब, त्याचबरोबर कोरेगाव पोलीस ठाण्यातील कर्तव्यदक्ष अधिकारी आमच्या खटाव तालुक्यातील सुपुत्र सचिन साळुंके साहेब, त्याचबरोबर खतगुणचे सुपुत्र लावण साहेब आणि सिद्धेश्वर कुरोलीचे युवा नेते चंद्रसेन देशमुख, वाकेश्वर विवेक विवेक कार्यकारी सोसायटीचे संचालक किरण जाधव, त्याचबरोबर बुरकवडी येथील तुळजाभवानी देवस्थानचे चेअरमन शरदराव कदम ही सर्व मान्यवर मंडळी उपस्थित झालेली आहेत. या सर्वांच्या शुभ हस्ते श्रीफळ वाढवून आपण दिंडी सोहळ्याचा शुभारंभ करणार आहोत. मी मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी श्रीफळ वाढवून दिंडी सोहळ्याचा शुभारंभ करावा.
पायावरी या वारकरी संतांची या. नमो विठ्ठला राजया पांडुरंगा, नमो रुक्मिणी माऊली ज्ञानगंगा, नमो पुंडलिका नमो चंद्रभागा, नमस्कार माझा रुक्मिणी पांडुरंगा. आज परमभाग्य म्हणायला लागेल, आज माऊलींचा पालखी सोहळा परवा दिवशी 29 जून रोजी माऊलींचं पालखी प्रस्थान आळंदीतून 4 वाजता होणार आहे.
या प्रस्थानाच्या अगोदर या आळंदीला माऊलींनी जो याजसाठी केला होता अट्टहास आणि शेवटचा दिवस गोड व्हावा, ही आळंदी पंढरीची वारी आहे माझ्या घरी आणि अनेक न करी तीर्थव्रत, या व्रताप्रमाणे माऊलींचा पालखी सोहळा आपण ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळा दिंडी क्रमांक 113चं आज वैकुंठवासी गुलाबराव तुकाराम जगदाळे यांच्या चिंतामणी बंगल्यापासून गेले कमीत कमी 27 ते 28 वर्ष झाली हा दिंडी सोहळा या ठिकाणून आळंदीसाठी प्रस्थान होत आहे. सांगायचं एवढंच की ज्या वेळेस आपल्या ह्या दिंडीमध्ये वारकऱ्यांची अडचण असायची त्यावेळेस आमचे परममित्र कुमठेगावचे पोलीस पाटील जयवंतराव गुलाबराव जगदाळे यांचे वडील गुलाबराव जगदाळे यांनी म्हणजे ज्यावेळेस आपल्याला दिंडीची खरं गरज होती आधाराची, त्यावेळेस दादांनी परत वैकुंठवासी हरिभक्त परायण आनंदीबाई राजाराम भोसले या दोन्ही व्यक्तींनी अक्षय तळागाळातून आपल्या दिंडीसाठी मदत केली. आणि सांगायचं म्हणजे येवलेसे रूप लावेले द्वारी आणि त्याचा वेलू गेला गगनावरी. आज दिंडीची सुरुवात जरी आपल्या ह्या 100 लोकांपासून असली तरी आळंदीमध्ये या लोक आपले 100 ते 500 लोक होतात. आणि या दिंडी सोहळ्यामध्ये आम्ही गेले, आम्हाला कळत नाही तेव्हापासून आम्ही आहे. असो आज या ठिकाणी आपल्या या दिंडी सोहळ्याचं प्रस्थान आमचे परममित्र काळेसाहेब न्यायाधीश वडूज यांनी या ठिकाणी दिंडीचं प्रस्थान केलं आहे. तर यांचा सत्कार आपल्या कुमठेगावचे पोलीस पाटील जयवंतराव गुलाबराव जगदाळे यांनी या ठिकाणी त्यांचा सत्कार करायचा आहे. अशी दिंडी सोहळ्याच्या वतीनं आभार आहे. तसेच या ठिकाणी संचालक सासवड या ठिकाणी सोपान माऊली ज्वेलर्स.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी शरद कदम आणि हरिभक्त पारायण नामदेव भोसले, कोरेगाव. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.